नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी महेश दानके, संपादक लोकहिंद. आजचा संपादकीयचा विषय आहे, ठाण्यामध्ये राजन विचारे यांचा पराभव का झाला? काल सर्व देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये निवडणुका संपन्न झाल्या, निवडणुकीचा निकाल लागला आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालं. मात्र याच्यामध्ये या यशाला एक गालबोट लागलं, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक राजन विचारे यांचा ठाणे लोकसभेमध्ये झालेला पराभव. खरं तर ग्राउंड रिपोर्ट जे होते त्या ग्राउंड रिपोर्टमध्ये राजन विचारे यांचाच विजय होईल अशा पद्धतीचं बोललं जात होतं. अगदी 10 लोकांमध्ये 8 ते 9 लोक राजन विचारे यांचं नाव घेत होते. मात्र त्यांचं जे ग्राउंड रिपोर्ट होता तो ग्राउंड रिपोर्टमध्ये त्यांच्या संदर्भामध्ये असलेली जी काही त्यांच्याबद्दल सहानुभूती होती त्याची मतांमध्ये परिवर्तन करण्यामध्ये राजन विचारे यांना अपयश आल्याचं दिसतंय आणि म्हणूनच राजन विचारे हे अनपेक्षितपणे या ठिकाणी पराभवाला सामोरे गेलेले आहेत. नरेश म्हस्के यांचा विजय म्हणजे खरं म्हणजे तर एकनाथ शिंदे यांचा विजय आहे असं म्हणावं लागेल. ठाणे लोकसभा मतदारसंघ एका बाजूला आपण ठाकरे समर्थक किंवा शिवसेनेचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं, मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही विधानसभा मतदारसंघ येतात यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मतदार आहेत ते मतदार हे संघ विचाराचे मतदार असल्याचं दिसून येतं आणि संघ विचाराचे मतदार असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्या फेरीमध्ये किंवा तिसऱ्या टर्मला नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे ही भूमिका घेऊनच त्यांनी मतदान केल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळेच राजन विचारे यांचा पराभव झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे जे एकनाथ शिंदे सर्वेसर्वा आहेत शिवसेनेचे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि ठाणे लोकसभा हा त्यांच्या जो कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा सुद्धा ठाणे लोकसभेमध्ये समावेश होतो. त्याच्यामुळे ठाणे लोकसभा ही प्रतिष्ठेचा विषय एकनाथ शिंदे यांचा होता आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनी अगदी स्वतःपासून तयारी केली होती. लोकांची, विशेषतः शिवसैनिकांची मानसिकता केली होती की या ठिकाणी उमेदवार हे नरेश म्हस्के नसून माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, त्यामुळे माझी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये नरेश म्हस्के यांचा विजय झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी समज देण्याचं काम कार्यकर्त्यांना केल्याचं दिसतंय आणि त्याचं फलित म्हणून नगरसेवकापासून तर महापौर आणि थेट आता खासदार अशा पद्धतीची लॉटरी नरेश म्हस्के यांना लागल्याची दिसते. नरेश म्हस्के यांचा पराभव, नरेश म्हस्के यांचा जो विजय आहे त्या विजयामधला मताधिक्य हे सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आहे आणि याचं कारण एकनाथ शिंदे स्वतः या ठिकाणी प्रत्यक्ष उतरले. त्याचबरोबर कळवा या ठिकाणी राज ठाकरे यांची जी सभा घेतली, एकमेव सभा, ती सभासुद्धा नरेश म्हस्के यांच्या विजयाला आणि राजन विचारे यांच्या पराभवाला कारणीभूत झाल्याचं दिसतंय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी रोड शो एकनाथ शिंदे यांनी घेतले आणि एकनाथ शिंदे स्वतः या ठिकाणी उतरलेले आहेत हे लक्षात आल्यानंतर कार्यकर्ते सुद्धा चार्ज झाल्याचं दिसलं आणि त्याच्यामुळे नरेश म्हस्के यांचा विजय अगदी सोपा झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शेवटच्या क्षणी देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा या ठिकाणी उतरवण्याचं काम नरेश म्हस्के यांनी केलं. जे बचत गटांचे कार्यक्रम, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे मेळावे, महायुतीचे मेळावे, शिवसेनेचे मेळावे, या सगळ्या माध्यमातून प्रचारामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि आघाडी घेण्याचं काम नरेश म्हस्के यांनी केल्याचं दिसतंय आणि त्याचाच परिणाम असा झाला की नरेश म्हस्के यांचा विजय सोपा झाला. या सगळ्या बाबतीमध्ये आपण लक्षात घेतलं तर आपल्या एक लक्षात येईल की शिवसेनेचा हा जरी बालेकिल्ला असला तरी राजन विचारे यांच्या पराभवामुळे एक संवैधानिक पद होतं ते सुद्धा पद आज या माध्यमातून शिवसेना ठाकरे गटाच्या हातून निसटून गेल्याचं या ठिकाणी दिसतंय आणि सर्वच पद्धतीनं प्रतिष्ठा पणाला लावून नरेश म्हस्के विजयी झालेले आहेत. नरेश म्हस्के यांनी निवडणुकीच्या पूर्वीच जो काही मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये मी केवळ शिवसैनिक नसून नमो शिवसैनिक असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं. आणि आपण जर बघितलं असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत महायुतीतर्फे उमेदवार जाहीर झाला नव्हता. अगदी संजीव नाईक, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सुद्धा अनेक मंडळी या ठिकाणी इच्छुक होते, शिवसेनेतून सुद्धा अनेक मंडळी इच्छुक होती. मात्र आपल्यालाच तिकीट मिळणार आहे या भूमिकेतून नरेश म्हस्के यांनी काम केल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळेच निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिकीट किंवा उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरपासून एक उमेदवार म्हणून नरेश म्हस्के यांचा प्रचार तशाच पद्धतीनं सुरू होता आणि त्याचा परिणाम असा झाला किंवा त्याचा फायदा असा झाला की नरेश म्हस्के हे उमेदवार जरी जाहीर झाले नसले तर ते लोकांपर्यंत पोचले होते आणि त्या पद्धतीची व्यूहरचना त्यांनी तयार केली होती. एकनाथ शिंदे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्यालाच उमेदवारी घेऊन देतील याची खात्री नरेश म्हस्के यांना होती आणि म्हणूनच नरेश म्हस्केंनी त्या पद्धतीनं काम करायला सुरुवात केली होती. सुरुवातीला गणेश नाईक किंवा नाईक मंडळी आपल्यावर नाराज आहेत अशा पद्धतीच्या सुद्धा बातम्या येत होत्या. त्याचाही फटका आपल्याला बसेल किंवा नरेश म्हस्के यांना बसेल असं कदाचित राजन विचारे किंवा ठाकरे सेनेला, महाविकास आघाडीला वाटलं असेल. मात्र त्याच्यामध्ये नंतर त्याला पॅचअप करण्यामध्ये नरेश म्हस्के किंवा एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील यशस्वी झाल्याचं दिसलं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीची नाराज होती. भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा गड पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घ्यायचा होता, जो आनंद दिघेंच्यामुळे शिवसेनेकडे आला होता. मात्र तो यावेळी तरी आपण ताब्यात घ्यायचा अशी व्यूहरचना भारतीय जनता पार्टीने आखली होती. मात्र त्याच्यामध्ये हा माझा बालेकिल्ला आहे आणि मी ज्या ठिकाणी राहतो, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि अशा ठिकाणची जागा जर मला विद्यमान जागा म्हणजे जिंकलेली जागा शिवसेनेला मिळणार नसेल तर माझं कुठेतरी पानिपत झाल्यासारखं होईल आणि तुमच्यासोबत आल्यानंतर अशाच पद्धतीनं जे पक्ष असतात त्या पक्षांना संपवण्याचं काम करण्यात येतं, अशा पद्धतीचा जो आरोप आहे तो आरोप खरा होईल अशा पद्धतीने सांगण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी झाले. आणि शेवटी का होईना परंतु त्यांनी तो ठाणे लोकसभा मतदारसंघ हा पालघरच्या बदल्यामध्ये आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि तो कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकण्याच्या तयारीमध्ये एकनाथ शिंदे होते आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ती तयारी केली होती. अर्थात मतदार जो होता तो मतदार संघ विचाराचा असल्यामुळे जरी भारतीय जनता पार्टीला ही उमेदवारी मिळाली नसली तरी एक खासदार या ठिकाणावरून गेल्यानंतर त्याचा फायदा थेट नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टीला होणार आहे ही जाणीव त्या संघ विचाराच्या मतदारांना असल्यामुळे आणि संघ विचाराचे मतदार मोठ्या संख्येने ठाणे लोकसभेमध्ये असल्यामुळे त्याचा फायदा नरेश म्हस्के यांना झाला आणि त्याचा फटका राजन विचारे यांना बसला. राजन विचारे यांच्या बाबतीमध्ये ग्राउंड रिपोर्ट जरी अत्यंत चांगल्या पद्धतीचा असला तरी मतपरिवर्तन करण्यामध्ये राजन विचारे हे अपयशी झाल्याचं दिसतंय आणि त्यामुळेच नरेश म्हस्के यांचा विजय झाला. आणि नरेश म्हस्के यांचा विजय हा एकनाथ शिंदेंचा विजय आहे. एकनाथ शिंदेंचा नरेश म्हस्केंचा पराभव झाला असता तर एकनाथ शिंदेंचा पराभव झाला असता हे सांगण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना वळवण्यामध्ये, मन परिवर्तित करण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के यशस्वी झाले. आणि सगळ्याच बाबतीमध्ये नरेश म्हस्केंच्या बाबतीमध्ये जे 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 काही विजयासाठी करायचं होतं ते सगळे करण्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि म्हणूनच दुर्दैवानं एक शिलेदार खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंचा त्या ठिकाणी धारातीर्थी पडला आणि नरेश म्हस्केंना एक प्रकारे लॉटरी लागली असंच या ठिकाणी म्हणावं लागेल.